नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजच्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण. तर मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर बारा ऑक्टोबरची खुशखबर, मंत्रिमंडळाचे धडाकेबाज पाच निर्णय, शासनाचा नवीन GR आला, इयत्ता दहावी व इयत्ता बारावी ची परीक्षा फी माफ, दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या संदर्भाने स्पष्टीकरण करणार आहेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, विद्यार्थ्यांची परीक्षा फी तर माफ केलीच, त्याबरोबर महाराष्ट्र शासनाने धडाकेबाज चार मंत्रिमंडळ मीटिंग मध्ये निर्णय घेतले आहेत. कोणते निर्णय घेतले आहेत ते सुद्धा महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजच्या मध्ये स्पष्टीकरण केले आहे. तर ब्रेकिंग न्यूज आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्ड दोन हजार पंचवीस ची परीक्षा फी विद्यार्थ्यांची इयत्ता बारावी आणि दहावीची परीक्षा फी माफ करण्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला. त्याचबरोबर आणखी काही महत्त्वाचे चार निर्णय घेतले आहेत. इतर निर्णय कोणते आहेत, त्या शासनाचा फायदा कोणास होणार आहे, उपरोक्त प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर करूया आज आपण आपल्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया आजची मुख्य बातमी. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मुंबई पूरग्रस्त आणि अति वृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जेथे जास्त पाऊस पडला आहे अशा साठी सरकारने जिथे अतिवृष्टी झाली त्यासाठी सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर केले आहे. या पॅकेजच्या संदर्भात GR सरकारने काल केला होता. यामध्ये राज्यातील एकोणतीस जिल्हे आणि दोनशे त्रेपन्न तालुक्याचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले होते. मात्र यामध्ये काही जिल्हे वगळले होते. मात्र मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा आवाज उठल्यानंतर सरकारने आज पुन्हा नवीन GR काढला आणि या GR मध्ये सरकारने राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तीनशे सत्तेचाळीस तालुक्याचे नुकसान झाल्याचे सांगितले. तसेच विद्यार्थ्यांची परीक्षा फी माफ आणि दहावी आणि बारावीची विद्यार्थ्यांची फी माफी करण्याचा निर्णय काढला आहे आणि हाही महत्वाचा निर्णय घेतला आहे. एकूण पासष्ट लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकाचे नुकसान झाले. राज्यातील चौतीस जिल्हे आणि तीनशे सत्तेचाळीस तालुक्यातील शेती पिकाचे शेत जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच जनावरे दगावले, मनुष्यहानी होणे, घराची पडझड होणे यासाठी सरकारने मदतीसाठी नवीन GR जाहीर केला आहे. राज्य सरकारने मंत्रिमंडळात निर्णय घेऊन GR काढले आहेत. राज्य सरकारने जाहीर केलेल्या GR मध्ये दिलेल्या माहितीनुसार जून ते ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये एक सव्वीस पॉईंट एकोणसत्तर लाख हेक्टर क्षेत्र, सप्टेंबर मध्ये एकोणचाळीस हेक्टर क्षेत्रासाठी पिकाचे नुकसान झाले. एकूण पासष्ट लाख हेक्टर पिका क्षेत्रावरील पिकाचे नुकसान झाले आणि त्यामुळे नवीन GR मुळे नेमके काय मिळाली सवलत आणि कोणती सवलत मिळणार आहे, नवीन GR मध्ये नेमके काय मिळणार आहे? तर सरकारने पाच महत्वाचे निर्णय जे घेतले आहेत ते पहा. जमीन महसूल मध्ये सूट, सरकारी कर्जाचे पुनर्गठन, तीन शेतीसाठी निगडीत कर्जाची वसुली स्थगित एक वर्षासाठी, तिमाही वीज बिल माफ, पाचवा निर्णय परीक्षा शुल्क माफी, इयत्ता दहावी आणि बारावी विद्यार्थ्याची परीक्षा फी माफ. काय आहेत शासकीय निकष मदतीचे? सरकार हे निकष कसे सिद्ध करणार आणि काय दिले निकष मध्ये आता पहा. आपदग्रस्त मृत व्यक्तीच्या वारसांना चार लाख अर्थसहाय्य मिळेल. साठ टक्क्याहून अधिक अपंगत्व आल्यास अडीच लाख रुपये मिळतील. जखमी व्यक्तीस रुग्णालयात दाखल केल्यास पाच हजार चारशे रुपये ते सोळा हजारापर्यंत मदत मिळणार आहे. पूर्णपणे नष्ट झालेल्या घरासाठी पक्क्या आणि कच्च्या आणि सपाट भागातील घरांसाठी एक पॉईंट वीस लाख तर डोंगराळ भागामध्ये एक पॉईंट तीस लाख, अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी सहा हजार पाचशे पक्के तर चार हजार कच्चे, चार हजार रुपये कच्च्यासाठी मदत निधी जाहीर केला आहे. झोपडपट्टीसाठी आठ हजार, गोट्यासाठी तीन हजार माहिती मिळणार आहे. किती मिळणार नुकसान भरपाई? तर जिरायती पिकासाठी आठ हजार पाचशे प्रति हेक्टर, बागायती पिकासाठी सतरा हजार प्रति हेक्टर, बहुवार्षिक पिकासाठी बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर जमिनीत जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादित मदत मिळेल. नैसर्गिक आपत्ती आणि शेत जमिनीवरील गाळ काढण्यासाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर, तर जमीन खरडून वाहून गेली असल्यास केवळ अल्प आणि अत्यल्प भूधारकांना सत्तेचाळीस हजार प्रति हेक्टर मदत जाहीर केली आहे. बाधित झालेले चौतीस जिल्हे कोणते आहेत ते आपण पाहूया. पालघर, रायगड, रत्नागिरी, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा या जिल्ह्यांमध्ये मदत मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.